नमस्कार, मी नीलम, Nilam lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करू देत. आजचा व्हिडिओ आहे श्रीराम भक्ती शबरी. गोष्ट आहे राम जन्मापूर्वीची, जेव्हा भिल्ल आदिवासी मुखिया यांच्या घरी मुलीचा जन्म झाला. तिचे एक नाव श्रमणा आणि दुसरे नाव शबरी ठेवण्यात आले. शबरीची आई इंदुमती तिच्यावर खूप प्रेम करायची. लहानपणापासूनच शबरीला पशुपक्ष्यांची भाषा समजत असे व ती त्यांच्याशी बोलायचीही. काही वर्ष उलटले. एका पंडिताने शबरीच्या कुटुंबाला सांगितले की पुढे चालून शबरी ही संन्यासी बनू शकते. ही गोष्ट कळताच शबरीच्या वडिलांनी तिचा विवाह ठरवला. जसे विवाहाचा दिवस जवळ आला तसे शबरीच्या घरच्यांनी साऱ्या बकऱ्या आणि जनावर घराजवळ आणून बांधले. शबरीची आई तिची वेणी घालत होती तेव्हा तिने आईला विचारले, इतकी सगळी जनावरं आपल्या घरी कशासाठी आणली आहेत? त्यावर शबरीच्या आईने शबरीला सांगितले, बेटा, तुझा विवाह होणार आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही ही तयारी केली आहे. विवाहाच्या दिवशी बळीप्रथा होईल आणि त्याचे चविष्ट भोजन तयार केले जाईल. सर्वांना पंगत दिली जाईल. हे ऐकून शबरी खूप दुःखी झाली. खूप वेळा तिने त्या जनावरांना कसे वाचवता येईल यावर विचार केला आणि विचार करता करता तिच्या मनात आलं की हे जनावर जर इथं नसेल तर त्यांचा बळी दिला जाणार नाही. जर असं झाले नाही तर मी घर सोडून गेले तर ही बळी थांबेल ना, विवाह होणार नाही आणि नाही होणार बळी प्रथा. असं केल्यामुळे हे निर्दोष जनावरं वाचतील. विचार करताच शबरी जनावरांपाशी गेली आणि तिने विचार केला की आपण यांना सोडून द्यावं, पण ती तसं करू शकली नाही आणि जंगलाच्या दिशेने पळायला लागली. पळता पळता ती ऋषीमुनी पर्वताजवळ गेली. तेथे जवळजवळ 10,000 ऋषी राहत होते. तिने विचार केला की याच जंगलात ऋषीमुनींची सेवा करत आपण आपले आयुष्य समर्पित करू.
ती गुपचूप जंगलात ऋषीमुनींच्या आश्रमापासून थोडंसं दूर एका बाजूला राहू लागली. शबरी रोज ऋषीमुनींच्या झोपडीसमोर झाडून घेत असे. त्याचप्रमाणे हवन करण्यासाठी काड्या जमा करून ठेवत असे. ऋषीमुनींना आश्चर्य वाटत होतं की त्यांचं काम आपोआप कसं काय होत आहे. एक दिवस शबरीला हे सर्व करताना या ऋषींनी पाहिलं. ऋषीने तिचा परिचय विचारला. तिने जेव्हा सांगितले की ती एका आदिवासी भिल्ल कुटुंबातील आहे, तेव्हा ऋषी तिच्यावर खूप चिडले. शबरीला तर या गोष्टीची जाणीवच नव्हती की तिची जात ही लहान आहे आणि ऋषींकडून जातीवरून अपमान सहन करावा लागला. इतकं सगळं होऊनही शबरी रोज ऋषीमुनींच्या अंगणात झाडू मारत असे आणि गुरुदीक्षा द्यावी म्हणून ऋषींना विनंती करत असे. तिच्या हलक्या जातीमुळे तिला कोणी पण आश्रमामधून काढून द्यायचं. असाच बराच काळ उलटून गेला. त्यानंतर ती मातंग ऋषीच्या झोपडीजवळ गेली. तिथे गेल्यानंतर शबरीने मातंग ऋषीला गुरुदीक्षा देण्याबद्दल विचारलं. त्यांनी आनंदाने आपल्या गुरुकुलामध्ये तिला राहण्यास परवानगी दिली आणि ते तिला आध्यात्मिक ज्ञान देत राहिले. शबरीने सुद्धा गुरु मातंग ऋषींची सेवा करण्यात काहीच कसर ठेवली नाही. शबरीवर खुश होऊन मातंग ऋषींनी तिला आपली मुलगी मानले होते. बरीच वर्ष उलटून गेली. आता मातंग ऋषींचे वय झाले होते. त्यांनी एक दिवस शबरीला आपल्या जवळ बोलावले आणि म्हणाले, मी माझा देहत्याग करणार आहे. यावर शबरीने दुःखी मनाने म्हटले, आपल्या सहाऱ्याने तर मी या जंगलात राहू शकले आणि जर तुम्हीच निघून गेलात तर मी जगून काय करू? तुम्ही तुमच्यासोबत मला पण घेऊन चला, मी पण देहत्याग करणार आहे. मातंग ऋषी म्हणाले, तुला चिंता करायची गरज नाहीये. प्रभू श्रीराम तुझी चिंता करेल आणि तोच तुझी काळजी देखील करेल. शबरीने रामाचं नाव एक तास विचारलं, ते कोण आहेत आणि मी त्यांना कशी शोधणार? ऋषी म्हणाले, राम दुसरं कोणी नसून प्रत्यक्ष भगवान विष्णूंचं रूप आहे आणि तेच आता तुझ्या सोबत असतील.
ते तुला तुझ्या सर्व चांगल्या कामांचं फळ देतील. तुला त्यांना शोधण्याची गरज नाही, ते स्वतः तुला शोधत झोपडीत येतील आणि त्यांच्या हाताने तुला मोक्ष प्राप्त होईल. तोपर्यंत तू याच आश्रमात राहा. एवढे बोलून मातंग ऋषींनी आपला प्राण सोडला. शबरीच्या डोक्यात मातंग ऋषी गेल्यापासून एकच गोष्ट होती की भगवान राम स्वतः तिला भेटायला येतील. ती रोज भेटण्यासाठी बागेतून फुलं आणि आश्रम सजवत असे, बोरं तोडून आणत असे. बोरं तोडतेवेळी शबरी त्यांना थोडं खाऊन बघत असे, कारण रामाला फक्त गोड बोरच मिळावं. रोज शबरी रामाच्या दर्शनासाठी आशेने फुलं आणि बोरं जमा करत असे. रामाच्या येण्याच्या आशेने काही वर्ष अशीच निघून गेली. आता शबरीचे वय झाले होते. एक दिवस आश्रमाजवळच तलावात शबरी पाणी आणण्यासाठी गेली. तेव्हा जवळच्याच एका ऋषीने तिला दलित म्हणून तिला तिथून जाण्यास सांगितले आणि एक दगड फेकून मारला. तो दगड जेव्हा शबरीला लागला तेव्हा तिला दगड लागून रक्त वाहू लागले. रक्ताचा एक थेंब त्या तलावात पडला आणि त्या तलावातील सगळे पाणी रक्तासारखे लाल झाले. हे सगळे बघून ऋषीने शबरीलाच दोष दिला. तुझ्या पापामुळे सर्व पाणी हे खराब झालं आहे, तू पापी नाहीस. ऋषी रोज पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यांच्या सर्व विद्यांचा उपयोग करत असे, परंतु पाणी स्वच्छ झाले नाही. मग त्यांनी गंगासारख्या पवित्र नदीचे पाणी तलावात टाकले, तरीसुद्धा तलावाचे पाणी साफ झाले नाही. पाणी रक्तासारखे लाल तसेच होते. शेवटी ऋषींनी हार मानून सोडून दिले. या घटनेनंतर काही वर्षानंतर भगवान राम आपली पत्नी सीताहरणानंतर तिला शोधत त्या तलावाजवळ आले. ऋषीने त्यांना ओळखले. ऋषींनी तलावातील पाणी स्वच्छ करण्यासाठी रामाला आपला पाय तलावात बुडवण्यास सांगितले, परंतु पाणी जसेच्या तसे राहिले. ऋषींनी पाणी रक्तात कसे बदलले याची सर्व हकीकत सांगितली. ती स्त्री अपवित्र आहे, छोट्या जातीची आहे, त्याच्यामुळे हे सगळं घडलं आहे. हे ऐकून श्रीराम म्हणाले, हे असं कसं शक्य आहे? हे सर्व खराब वचनामुळे झालं आहे. तुम्ही शबरीला अपशब्द बोलून तिला अपमानित केले आहे.
आणि ती दुःखी झाल्यामुळे या रक्ताचं प्रतीक हे तलावातील लाल पाणी आहे. भगवान राम म्हणाले, कुठे आहे ही माता, मला त्यांना भेटायचं आहे. तोपर्यंत शबरीच्या तलावाजवळ येऊन पोहोचते. चालता चालता तिच्या पायाला ठेच लागते आणि ठोकर लागल्यामुळे काही धूळ तलावात जाऊन पडते आणि यानंतर ते पाणी लगेचच स्वच्छ होऊन जातं. राम सगळ्यांना म्हणाले, पाणी स्वच्छ करण्यासाठी आपण काय केले तरी पाणी साफ झाले नाही आणि आता शबरीच्या पायाच्या थोड्याशा धुळीमुळे पाणी साफ झाले. श्रीरामाला नमस्कार करून शबरी म्हणाली, भगवान तुम्ही माझ्यासोबत माझ्या झोपडीत चला. भगवान श्रीराम खुशीखुशीने शबरीसोबत निघाले. फुलांनी शबरीने रामाचे स्वागत केले आणि बोरं तोडण्यासाठी बागेत गेली. बोरं तोडताना शबरी बोरं खाऊन बघत असे आणि मगच ती घेत असे. शबरीने खूप प्रेमाने भगवान राम आणि भाऊ लक्ष्मण यांना बोर दिले. रामानेही तेवढ्याच प्रेमाने बोरं खाण्यास सुरुवात केली. तेवढ्यातच तोंड वेडेवाकडे करत लक्ष्मण म्हणाला, दादाला म्हणाला, तू ही बोरं उष्टी आहे ती कसं खाऊ शकतोस? शबरी माता खूप प्रेमाने आपल्यासाठी तोडून घेऊन आली आहे. एवढे बोलून राम प्रेमाने बोरं खाऊ लागला. राम म्हणाले, माते शबरी, आपण मला जे मागायचं आहे ते मागू शकता. यावर शबरी म्हणाली, मातंग ऋषींच्या म्हणण्यानुसार मी आजपर्यंत आपल्या दर्शनासाठी जगत आहे आणि तुम्ही मला मोक्ष प्रदान करा. मला माझा देह तुमच्यासमोर त्याग करायचा आहे. आणि शबरीने आपला प्राण सोडला. अशी आहे ही श्रीराम आणि शबरी यांची कथा.